जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत आळेफाटा येथील कांद्याचे बाजारभाव दिनांक अठरा बारा दोन हजार अठरा रोजीचे. पाहूयात आळेफाटा येथील कांद्याचे बाजारभाव. आळेफाटा नवीन कांदा आहे, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त अकराशे दहा रुपये व सरासरी सातशे रुपये. आवक आहे दहा हजार पाचशे क्विंटलची. आळेफाटा उन्हाळी कांदा बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त आठशे रुपये व सरासरी चारशे रुपये. आवक आहे सातशे अडोतीस क्विंटलची. तरी दररोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहिती, हवामान अंदाज सर्व काही आता आपणास आपली बाजार समिती या चॅनलवर उपलब्ध आहे. तरी आजच सबस्क्राईब करा व घंट्याच्या बटनाला दाबायला विसरू नका, कारण मी टाकलेले अपडेट आपणास लगेच पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.